कार्यकर्त्यांना.
नाही, काँग्रेस पक्षाच्या वतीनं कोल्हापूर महापालिकेसाठी हा निर्धार मेळावा आम्ही घेतलेला आहे. कारण की महापालिकेचे आता प्रभाग रचना होती. पूर्वी देखील काँग्रेस पक्षाची सत्ता, महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस राष्ट्रवादी अशी सत्ता आमची कोल्हापूर महापालिकेमध्ये होती आणि आता सुद्धा आम्ही ताकदीनं या निवडणुकीमध्ये उतरण्याचा निर्धार घेतलेला आहे.
सर, कार्यकर्त्यांना स्पष्ट इशारा दिलाय, शेवटच्या क्षणी जर का तुम्ही केलं तर माझ्या
नाही, शेवटी राजकारणामध्ये एकनिष्ठा महत्त्वाची असते. निर्णय घेत असताना निवडणुकीच्या शेवटच्या पर्यंत बरोबर राहणं आणि आयत्यावेळी पळून जाणं हे देखील राजकारणामध्ये चुकीचं आहे. आणि म्हणून माझा सूचक वक्तव्य होतं ते की लोकांनी एकनिष्ठ राहिलं पाहिजे. काय शेवटी आम्ही ताकदीनं मदत करतो, पद एवढी सगळ्यांना देण्याचं काम त्या ठिकाणी करतो आणि म्हणून आमच्याही नेते म्हणून अपेक्षा असतात की लोकांनी आमच्याबरोबर राहावं.
तुम्ही काल तांदूळवाडीला भेट दिली, त्या कंत्राटदारांना केली चर्चा, कुटुंबाचं सांत्वन तुम्ही केलं. राज्याची सुद्धा अशीच परिस्थिती आहे, कंत्राटदार आत्महत्या करण्याचा इशारा शासनाने दिला. काय एकंदरीत राज्याची परिस्थिती?
नाही, शासनाला आमचं म्हणणं एवढंच आहे की सप्लिमेंटरी बजेटमध्ये तरतुदी केलेल्या रकमा आहेत त्या बघितल्यानंतर जुन्या ठेकेदारांची बिलं पहिलं द्यावी. घोषणा करण्यापेक्षा जी कामं ठेकेदारांनी केलेली आहेत, कॉन्ट्रॅक्टरने केलेली आहेत, त्यांची बिलं द्या. सत्ताधारी आमदार सुद्धा मागणी करतायत, अजून तीन तीन वर्षापूर्वीची बिलं आलेली नाही, तर ठेकेदारांनी करायचं काय? राज्यामध्ये शेतकरी आत्महत्या होत होत्या, आता ठेकेदार सुद्धा आत्महत्या करायला लागले. एवढी वाईट अवस्था, आर्थिक वाईट अवस्था राज्याची झाली.
त्याचबरोबर मंत्री कोकाटे आहेत ते आपण दर्शनाला चालले आहेत, देवदर्शन करतायत, त्यांच्यावर बरेचसे आरोप आहेत. विरोधकांकडून खूप जास्त त्यांच्यावर टीका झालेली आहे, शेतकऱ्यांचा अपमान होत आहे. कसं बघता येईल?
नाही, आता महायुतीच्या सरकारमध्ये कुणाचा पायपोस कुणाकडे नाहीये. शिंदेचे आमदार मंत्री वेगळ्या पद्धतीने वागतायत. राज्यमंत्र्यानं बैठक घेतली तर कॅबिनेट मंत्री म्हणतो बैठक कशाला घेतली, का घेतली? नाही, राज्यमंत्र्यांनी बैठक घ्यायची पण नाही, अशा पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी. म्हणजे आज ही मी नेहमी म्हणतोय नॅचरल अलायन्स नाही आहे, आउट ऑफ कंपल्शन झालेला अलायन्स आहे. त्यामुळे कुणाचं कुणाबरोबर पटत नाही, फक्त सत्तेसाठी एकत्रित आहे. आणि म्हणून आमची अपेक्षा आहे ज्या मंत्र्यांच्यावर आरोप झालेले आहेत, ज्या माणसांची कृत्य Maharashtra ने उघड्या डोळ्यानं बघितलेले आहेत, कारवाई करायसाठी पार्टी विथ डिफरन्स हे भाजपचं ब्रीद वाक्य आहे, ते ब्रीद वाक्य अंमलात आणावं.
त्याचबरोबर कराड प्रकरणात जर क्लीन चिट घेणार नाही तर शिंदे यांना पुन्हा मंत्रिपद देऊ असं अजित पवार.
नाही, अजून मला वाटते ऑफिशियली ते म्हणालेत का नाही मला माहित नाही. त्यामुळे अजून अनेक प्रकरणं त्यांची कोर्टामध्ये आहेत. मला वाटते तसा काही निर्णय ते घेतील असं मला वाटत नाही.
सर, जिल्हा परिषद त्यांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात काही मंत्र्यांचा मंत्री पलटला अशी एक बातमी सध्या त्या संदर्भात. कारण मुख्यमंत्री सुद्धा अ, अमित शहा भेटला.
जे मंत्री अकार्यक्षम आहेत, ज्यांनी Maharashtra पुढं वेगळ्या पद्धतीनं मंत्री म्हणून दाखवलेलं आहे की मंत्री काय काय करू शकतो, हे पैशाची बॅग रूम मध्ये दिसते, हे सगळं चित्र Maharashtra नं बघितलेलं आहे. आणि म्हणून कदाचित हा निर्णय भाजप घेत असेल. आता बघणं महत्वाचं आहे की भाजपचं एवढं धाडस आहे का, भाजप धाडसानं या मंत्र्यांना काढायचा निर्णय घेऊ शकतो का, हा महत्वाचा प्रश्न.
साहेब, आज आजच्या मेळाव्याला माजी आमदार मालोजीराजेंनी गैरहजेरी दर्शवली आहे. एकंदरीत आपला काही संवाद झालेला आहे का?
नाही, ते मुंबईला गेलेत म्हणून त्यांनी कळवलं होतं, त्यामुळे येऊ शकणार नाही, पूर्वनियोजित दौरा होता. परंतु शेवटी काँग्रेस म्हणून आता मी म्हटलं तसं आदरणीय महाराजांच्या नेतृत्वाखाली आम्ही या निवडणुका निश्चितपणे लढणार.
विरोधी पक्ष.
हे आज त्याच्यावर काही चर्चा आहे असं मला वाटत नाही.